नाशिक ग्रामीण पोलीस जिल्हा अधीक्षक श्री शहाजी उमाप यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी कारवाई सुरू असून त्या पार्श्वभूमीवरती नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे मासरेडचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण पोलिसांनी जिल्ह्यातील विविध ठिकाणी हातभट्टीच्या दारूची अवैधपणे गाळप करणाऱ्या एकूण एकतीस ठिकाणी एकाच वेळी छापे टाकून सुमारे पाच लाख सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस रुपयांची तयार गावठी दारू, रसायन व इतर साधन सामुग्री जप्त करून सदतीस इसमांवरती महाराष्ट्र दारूबंदी कायद्याखाली एकतीस गुन्हे दाखल केले आहेत. या धाडसा सत्रात जिल्ह्यातील जायखेडमधील आठ, सटाणामधील चार, वाडीवारे, इगतपुरी, मालेगाव तालुक्यामधील प्रत्येकी दोन, कळवण दोन, घोटी, पेठ, सायखेडा, देवळा, सुरगाणा, नांदगाव, चांदवड, मालेगाव किल्लामधील प्रत्येकी एक ठिकाणाचा समावेश आहे. या जिल्ह्यातील डोंगरदऱ्या, नदी नाल्यांच्या लगत ती अवैध व्यवसाय विरोधी हेल्पलाईन क्रमांक बासष्ट बासष्ट पंचवीस त्रेसष्ट त्रेसष्ट या व्हॉट्सअपच्या माध्यमातून द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव देखील विचारण्यात येणार नाही. जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचे निर्मूलन करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांनी यावेळी केले. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.